कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी बालमोहन विद्या मंदिरच्या सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की तुम्ही तुमचं गीत सादर करावं.
असोत सुंदर संपन्न की महा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
बालमोहन विद्या मंदिरच्या या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना शुभाशीर्वाद देऊया. आमच्याही शाळेचं नाव बाल होतं, त्याच्यामध्ये बाल विद्या मंदिर, पण आमची वर्तवणूक कधीच बाल या शब्दाला शोभेल अशी नव्हती, ती कायम थोडीशी वेगळीच होती त्याच्यामुळे.
हां, साजेशी नव्हती. वा,
पण ठीक आहे, शाळेतले दिवस फार गोड असतात, लक्षात राहतात, हो की नाही?
खूपच मजेशीर ना. परत परत मी म्हणजे शिवाजी पार्कमधल्या लोकांना वाटू शकतं की मी इथं आहे म्हणून सारखं सारखं माझ्या शाळेचं नाव घेतेय, पण माझ्या सगळ्या <laughs> आज तर काहीच म्हणू शकत नाही कोणी.
हां, वाटलं तरी आम्ही काय म्हणू शकणार आहेत? <laughs> काहीच नाही. हां,
पण माझ्या करिअरमधल्या सगळ्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना, त्या माझ्या शाळेमुळे झाल्या आहेत.
अच्छा,
बालमोहन विद्या मंदिर आणि विद्याताई पटवर्धन या दोन नावांना माझ्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे.
अनन्यसाधारण महत्व आहे, स्वाभाविक आहे.
कारण इथे निलेश दिवेकर बसले आहेत समोर, मला दिसत आहेत ते सुद्धा आमच्या विद्याताईंचेच विद्यार्थी आहेत. तर विद्याताईंनी असं जबरदस्तीने एकदा मला एका स्पर्धेसाठी पाठवलं होतं.
हम्म
मोठी स्पर्धा होती राष्ट्रीय पातळीवरची.
हम्म
त्या स्पर्धेमध्ये सृजनात्मक लेखनासाठी पाठवलं आणि पहिल्यांदा तिथे पहिलंच टास्क असं होतं की शब्द दिले होते.
अच्छा,
शब्द काय, अभ्यास, परीक्षा, टेन्शन, पेपर, मार्क, थापा आणि निकाल.
हां,
आणि मी नववीत होते. आता तेव्हा सतत एक अन्यायग्रस्त भावना असते ना मनात. तर आयुष्यातली पहिली कविता मी कशी केली ती तुम्हाला ऐकवते.
हम्म
आज इथे 7वी 8वी 9वीच्या आहात ना तुम्ही सगळे, बघा तुमच्यासाठी ऐकवते. आई बाबा काय करत असतात सारखे आपले की अभ्यास करा अभ्यास करा, सगळीकडे एकच धोशा.
हां, हो,
आई बाबांच्या वाढत्या अपेक्षा खरंच पूर्ण करू कशा? अभ्यास, परीक्षा, मार्क, टक्के यांना हल्ली एवढंच कळतं, आपलीच मुलगी यावी बोर्डात असं सर्वांना वाटत असतं.
हम्म
त्यात तुम्ही बालमोहनमध्ये असलात तर ते सारखंच वाटतं आईबाबांना. हा, गधडे यंदा 9वी जरा अभ्यासाला लाग, पुढच्या वर्षी यायचंय बोर्डात, विचार करून वाग.
हम्म हम्म
चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन हवी असेल जर 90% मार्क मिळवायला लागतील तर, है की नाही?
हम्म खरंय.
असं म्हणून आई जबरदस्तीने उठवते, असं म्हणून आई जबरदस्तीने उठवते.
हम्म
नेमकं तेव्हा टीव्हीवर सास भी कभी चालू असते. मग प्रसार माध्यमांकडूनही परीक्षांना फारच फुटेज दिलं जातं.
हम्म
मधल्यामध्ये चिरडतो आम्ही, जेव्हा जळतं तेव्हाच कळतं.
हे नववीत चालू आहे सगळं ना?
नववीत खदखद टेन्शन येतं, मग काय म्हणतील सगळे, कसे पेपर लिहितो आम्ही ते आमचं आम्हालाच कळे.
हम्म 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 खरंय.
आणि मला सांगा, ज्ञानेश्वर रामदास कुठल्या कॉलेजचे पदवीधर होते? हा, मला सांगा, ज्ञानेश्वर रामदास कुठल्या कॉलेजचे पदवीधर होते? अंगभूत गुणांच्या जोरावरती झालेच ना ते मोठे.
बरोबर.
आणि पाहून हे सगळं पाहून टक्क्यांची आसक्ती, प्रश्न पडतो हल्ली आम्ही विद्यार्थी की मार्कार्थी.
वा,
हा, आणि हे सगळं संपेल केव्हा? शिक्षण पद्धती बदलेल का?
काय अपेक्षा आहेत?
एवढंच असतं रे मनात. हे सगळं संपेल केव्हा?
हो.
शिक्षण पद्धती बदलेल का?
शिक्षण पद्धती बदलेल का?
आमच्याही मनाचा विचार कधीतरी कुणी करेल का? आमच्याही मनाचा विचार कधीतरी कुणी करेल का?
वा वा वा
अशी मी माझ्या आयुष्यात ही पहिली पहिली कविता लिहिली आणि मग तिथून पुढे कविता करण्याचा प्रवास चालू झाला.
वा वा वा.
आज हे गाणं इथं सादर होणार आहे. मी मगाशी शिल्पाताईंचं नाव घेतलं, त्याचबरोबरीने आणखीन दोन व्यक्तींची नावं सुद्धा इथं घेणं फार आवश्यक आहे. या मुलांकडून ही सगळी तयारी करून घेणं आणि आज हे मुळात गाणं अशा पद्धतीने बालमोहन विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांकडून सादर करून घेणं, यासाठी ज्या दोन आणखी व्यक्तींनी फार महत्त्वाचं सहकार्य केलंय त्या दोन व्यक्ती आहेत सुप्रसिद्ध गायिका सोनाली कर्णिक आणि अनेक उत्तमोत्तम मराठी हिंदी सांस्कृतिक कार्यक्रमांचं संयोजन करणारे श्री मंदार कर्णिक. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी बालमोहन विद्या मंदिरच्या सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की तुम्ही तुमचं गीत सादर करावं आणि आजच्या या अत्यंत सुंदर शुभ संध्याकाळी हा कार्यक्रम तुमच्या स्वरांनी सुरू करावा. जोरदार टाळ्या ह्या आपण सगळ्या चिमुकल्या दोस्तांसाठी वाजवूया, त्यांच्याकडनं एक छानसं गीत ऐकूया आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया.
असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गगनभेदी गिरिविण आणूनच जिथे उडे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे, अटके वरी जेथील त्या तुरंगी जलपिणे, तेथ अडे काय जलाशयन दाविणे, पौरुषासी अटक गमे जेथ दुस्सहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. विक्रम वैराग्य एक जागी नांदती, जरी पटका भगवा झेंडा ही डोलती, धर्म राजकारण समवेत चालती, शक्तियुक्ती एकवटुनी कार्य साधिती, पसरे कीर्ती अशी विस्मयावहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गीत मराठ्यांचे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृती ही जेथ अंतरी ठसो, वचनी लेखनी ही मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी वसो, देह पडो तत्कारणी प्रियसे स्पृहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, महाराष्ट्र देश हा, महाराष्ट्र देश हा.
फारच सुरेख, अप्रतिम, फारच सुंदर. बालमोहन विद्या मंदिरच्या या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना शुभाशीर्वाद देऊया. त्यांनी शब्दातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला हा महाराष्ट्र देश त्यांच्या मनामध्ये तितक्याच प्रखरपणे, प्रामाणिकपणे उतरावा आणि त्यांना या महाराष्ट्राच्या भूमीची, आपल्या कर्तृत्वाची जाण कायम असावी अशा त्यांना शुभेच्छा देऊया, आशीर्वाद देऊया.